मध्ये नमस्ते. आजची रेसिपी अंड्याची सोपी आहे, जगातला सोपा पदार्थ आणि एक 10 मिनिटात आणि मसाला वगैरे काही करायचं नाही, जे आपल्या घरामध्ये सामग्री आहे तशी. इथे मी 6 अंडे ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे. तुम्हाला अंड्याचे टिप्स आहे, त्याच्यामध्ये आहे ना अर्धा चमच मीठ टाकायचा, अंडी फुटत नाही आणि लवकर शिजतात. तर इथे आहे ना ढाकण लावून एक 10 मिनटं शिजवून घ्यायची. इथे 10 मिनटं आहे ना स्लो गॅसवर घेतलेली आहे मी बॉईल करून अंडी. इथे आहे ना गॅस बंद करायचा. इथे आपण अंडी पूर्णपणे आहे ना बॉईल करून झाले, सिलून घेतलेली आहेत. आता इथे आहे ना रशाला फोडणी द्यायची. इथे तेल घेतलेलं आहे 2 चमचा, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. इथे 4 कांदे कट केलेले आहेत, छान असे मऊसूत करायचं. इथे कांदा आहे ना आपण सॉफ्ट करून घ्यायचा, मऊसूत करायचा. इथे छान असा मऊसूत कांदा झालेला आहे. आता इथे काय करायचं, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची 2 चमचा, तेलावर परतून घ्यायची. इथे तेलावर छान अशी परतलेली आहे. मी इथे टोमॅटोची प्युरी बनवलेली, ती टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची. तेलावर छान परतल्यानंतर बघा एक नंबर टेस्ट येतो. आणि माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. इथे आपण सुके मसाले टाकायचे. गरम मसाला अर्धी चमचा, धना पावडर 1 चमचा, किचन किंग मसाला 1 चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा आणि आगरी मसाला 1 चमचा. हे सुके मसाला आहे, तेलावर छान परतायचं. तेल सुटेपर्यंत तेलावर परतून घ्यायचं. इथे बघा कलर छान असा सुरेख आलेला आहे, कोणताही वाटण वगैरे काही नाही टाकलेलं आहे. इथे इथे पाणी टाकायचं. मी इथे 1 पेला पाणी टाकलेलं आहे. हा पाणी कोमट आहे, नेहमीच कोमट करायचं. इथे चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं आणि इथे बॉईल अंडी केलेली टाकायची. ही बघा आखी आखी अंडी आहेत, कोणता पण क्रॅक्स वगैरे काहीच नाही आहे.
इथे छान अशी एक उकळी काढायची. इथे कोथिंबीर टाकायची. नाही, इथे स्लो गॅसवर 1-2 मिनटं शिजवून घ्यायची. इथे 2 मिनटं झालेली आहे, छान अशी उकळी आलेली आहे. इथे अंड्याला छान उकळी आलेली आहे. आता कोथिंबीर टाकायची. इथे पूर्णपणे झालेली आहे. आता ना गॅस बंद करायचा आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. रसा बघा असा छान झालेला आहे. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एक नंबर टेस्टी लागतो. ह्याला आपण वाटण वगैरे काही बनवलेले नाही, तरी इतका छान झालाय ना. कलर बघा आणि सुरेख दिसतोय. अंड्याची रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.